नुकतंच लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाला जोरदार धक्का बसलाय. कारण नंदुरबारमधील आदिवासी चेहरा म्हणून ओळखले जाणारे विधान परिषद आमदार आमशा पाडवी यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे आमशा पाडवी कोण आहेत, त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी का दिली, आमशा पाडवींच्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला काय फायदा होऊ शकतो, आमशा पाडवींकडे शिंदे गट कोणती जबाबदारी सोपवू शकतो, शिंदेंची शिवसेना ठाकरे गटातील विधान परिषदेच्या आमदारांना सोबत घेऊन ठाकरेंची कशी कोंडी करत आहे, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. सर्वात आधी आमशा पाडवी कोण आहेत याबद्दल जाणून घेऊ. नंदुरबारमधील ठाकरेंचे विश्वासू शिलेदार अशी पाडवी यांची ओळख आहे. 1995 पासून पाडवी यांनी राजकारणाला सुरुवात केली. त्यावेळी कोवली विहिरी गावचे सरपंच म्हणून ते निवडून आले होते. अक्कलकुवा पंचायत समितीचे सभापतीपद त्यांनी दोनदा भूषवलं आहे. जवळजवळ 20 वर्ष ते पंचायत समिती सदस्य होते. तसंच 11 वर्षापासून ते सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आदिवासींच्या विविध प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेताना दिसले. त्यानंतर 2014ला त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हापासून त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद देण्यात आलं होतं. त्यात 2014 आणि 2019 साली त्यांनी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र 2014च्या निवडणुकीत ते चौथ्या क्रमांकावर होते, परंतु 2019च्या निवडणुकीत ते दुसऱ्या क्रमांकावर आले. मात्र फक्त 2000 मतांच्या फरकानं आमशा पाडवी यांचा काँग्रेसच्या KC Padvi यांनी पराभव केला. मुळात अक्कलकुवा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, कारण 2009, 2014 आणि 2019 अशा 3 टर्म काँग्रेसचे KC Padvi तिथं विजयी झालेत. परंतु या मतदारसंघात शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी देखील तितकंच वजन निर्माण केलंय, ज्याची प्रचिती 2019च्या निवडणुकीत आली होती. कारण त्यावेळी आमशा पाडवी आणि KC Padvi यांच्या विजयातील फरक कमी होता. त्यात शिवसेनेने पाडवी यांना 2022 साली विधान परिषदेवर पाठवून त्यांच्या हाताला बळ दिलं होतं. त्यात आता पाडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. आता आमशा पाडवी यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी का दिली हे जाणून घेऊ. सोडचिठ्ठी देण्याचं कारण विचारलं असता पाडवी म्हणाले की अक्कलकुवा मतदारसंघात आदिवासी समुदाय बहुसंख्येने राहतो, तरी देखील त्या मतदारसंघात पाणी, आरोग्य, वीज, शिक्षण अशा पायाभूत सुविधा मतदारसंघात नाहीत. त्यामुळे विरोधी पक्षात राहून काम करता येत नाही. तसंच 80,000 मतदारांनी मला मतदान दिलं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही विकासाचं राजकारण करा आणि हे राजकारण करण्याची संधी फक्त शिंदे गटात मिळू शकते, म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केला, असं आमशा पाडवी म्हणाले. दरम्यान ठाकरेंकडे लोकसभेची जागा मागितली होती, परंतु ती जागा काँग्रेसची असल्याने मला त्यांनी ती जागा दिली नाही आणि माझे काँग्रेस या पक्षाशी कधीही जमलं नाही, त्यामुळेच मी पक्ष सोडला, असंही पाडवी म्हणाले. आता आमशा पाडवींच्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला काय फायदा होऊ शकतो आणि आमशा पाडवींकडे शिंदे गट कोणती जबाबदारी सोपवू शकतो याबद्दल जाणून घेऊ.
मुळात आमशा पाडवी हे नंदुरबारमधील शिवसेनेचा जनजातींचा लोकप्रिय चेहरा आहे. अशा वेळी जनजातींच्या मतांचा कल महायुतीकडे येत्या निवडणुकीत अधिक असेल. तसंच नंदुरबार लोकसभेसाठी भाजपनं हिना गावित यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे पाडवींच्या साथीनं अक्कलकुवा मतदारसंघातील मतदारांना आकर्षित करता येईल. त्यात अक्कलकुवा मतदारसंघातील टक्कर नेहमी काँग्रेस आणि शिवसेना अशी राहिली आहे. त्यामुळे पाडवींना शिवसेनेकडून विधानसभा उमेदवारी दिली जाऊ शकते. पण या सगळ्यात ठाकरेंची कोंडी कशी झाली आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुळात शिवसेनेतील बंडानंतर विधानसभा आमदार आणि लोकसभा खासदार हेच ठाकरे गटाची साथ सोडून जात होते. पण आता विधान परिषदेचे आमदार देखील ठाकरेंना सोडचिठ्ठी देत आहेत. शिवसेनेतील बंडाआधी एकूण 8 विधान परिषद आमदार होते. मात्र आता नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे, विप्लव बजोरिया आणि आता आमशा पाडवी या विधान परिषद आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. त्यामुळे विधानसभेनंतर आता विधान परिषदेवरील ठाकरेंची ताकद कमी झाली आहे. त्यात काँग्रेसकडे 6 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 4 विधान परिषद आमदार आहेत. अशा वेळी संख्याबळानुसार मागणी झाली तर काँग्रेसकडे विरोधी पक्षनेतेपद जाऊ शकतं. त्यामुळे पाडवींच्या जाण्यानं ठाकरेंना दुहेरी नुकसान होऊ शकतं. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.